जव्हार तालुक्यातील रामनगर कातकरीपाडा या गावातील शाळेत यारी दोस्ती फाउंडेशनकडून काल 10 जुलैला माणुसकीची छत्री शैक्षणिक कार्यक्रम आणि एक सदस्य एक वृक्ष लागवड कार्यक्रम संपन्न झाला. यारी दोस्ती ग्रुपमधील सर्व मित्रांनी एकत्र निधी जमा करून निस्वार्थ भावनेने गरजूंना मदत करण्याचे ठरवले. या निधीमधून माणुसकीची छत्री म्हणून या पावसाळ्यात पालघर जिल्ह्यातील गरजू व्यक्तींचा शोध घेऊन त्यांना छत्री वाटप केले. शाळेतील मुलांसाठी चित्रकला स्पर्धा घेऊन उत्कृष्ट चित्र काढलेल्या मुलांना ग्रुपकडून बक्षीस देऊन गौरवण्यात आले आणि त्यांना शैक्षणिक मार्गदर्शन करून शैक्षणिक साहित्य म्हणून पेन, पेन्सिल, रबर आणि वह्या इत्यादी साहित्य वाटप करण्यात आले. आणि पर्यावरण संरक्षण म्हणून यारी दोस्ती ग्रुपमधील सर्व सदस्यांनी या पावसाळ्यात एक वृक्ष लागवड करून ते पूर्ण वाढवण्याची जबाबदारी घेण्याबाबत संकल्प केला गेला. तसेच या कार्यक्रमात यारी दोस्ती ग्रुपकडून ज्या सदस्यांनी रुग्णांसाठी रक्तदान केले आहे त्या सदस्यांना ग्रुपकडून प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थी आणि यारी दोस्ती ग्रुपचे सदस्य उपस्थित होते.